गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनेंचा प्रचार प्रसार करणारा LED चित्ररथासह जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ केला आहे. अमरावती जिल्ह्यातील 14 तालुक्यांमध्ये 96 गावांमध्ये शासनाच्या विविध योजनांबाबत हा चित्ररथ जनजागृती करणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक 2 फेब्रुवारी रोजी या चित्ररथाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले आहे. या प्रसंगी उपसंचालक माहिती अनिल आलूरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस, प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी अर्पणा यावलकर, जिल्हा समन्वयक सुनील सोसे, तहसीलदार प्रशांत पळगम, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा, सहाय्यक माहिती अधिकारी सतीश बगमारे, जिल्हाधिकारी कार्यालयाचे लेखाधिकारी बोडखे प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्ह्यातील 14 तालुक्यातील 96 गावांमध्ये हा चित्ररथ फिरून माहिती देणार आहे. लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कटियार यांनी केले आहे. चित्ररथामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना, नैसर्गिक उत्पादनाचे माहेरघर मेळघाट हाट, महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान, पशुसंवर्धन, कृषी उद्योग व सहकार विभागातील विविध योजनांची माहिती तळागाळातील जनसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अमरावती.